ऊन जर आपल्याला लागलं तर आपल्या शरीरावर त्याचे काय परिणाम होतात. सर्वप्रथम आपल्या शरीरामध्ये काय होतं, पाणी कमी झाल्यामुळे डिहायड्रेशन होऊ, घाम खूप येतो, डिहायड्रेशन होतं, त्यामुळे मग किडनीवर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर गर्मग्रंथीमध्ये अडथळा आल्यामुळे त्या त्वचेवर पुरळ येऊ शकतात, म्हणजेच घामोळ्याचा त्रास खूप येऊ शकतो, त्वचेला खाज येऊ शकते, असे त्रास या उन्हामुळे होतात. त्याचबरोबर हृदयावरही याचा परिणाम होऊ शकतो, पोटावरही याचा परिणाम होऊ शकतो, पचनाच्या समस्या होऊ शकतात, लूज मोशनसुद्धा होऊ शकतात, वॉमिटिंग होऊ शकतात, डोकेदुखी वाढते, शिवाय तापसुद्धा येऊ शकतो. तर अशी लक्षणं ही ऊन लागल्यामुळे होऊ शकतात किंवा ऊन उन्हामध्ये फिरल्यामुळे होऊ शकतात.